लाखो भाविकांचे श्रद्धास्थान श्री सिद्धनाथ तीर्थक्षेत्र खरसुंडी पौषी यात्रा महाउत्सव सालाबादप्रमाणे भरत असून पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांनी व परराज्यातील शेतकरी बांधवांनी तसेच व्यापारी, दलाल व हौशी नवशी बैलगाडा प्रेमींनी या यात्रेचा लाभ घ्यावा. सुमारे 2 शतकांहून अधिक कालावधीची परंपरा असलेली पौष यात्रा खरसुंडी येथील खिल्लार जनावरांच्या यात्रेस प्रारंभ झाला. यात्रा भरवण्याचे ठिकाण वीज बोर्ड खरसुंडी परिसर ते घोडेखोर तीर्थक्षेत्र या ठिकाणी यात्रा भरवण्यात आलेली आहे. बाजारतळावर कृषी उत्पादन बाजार समिती आटपाडी यांचे कार्यालय उभे करण्यात आलेले असून त्या ठिकाणी पावतीच्या नोंदणीस सुरुवात झालेली आहे. यात्रा तळावर कृषी उत्पादन बाजार समिती व ग्रामपंचायतच्या माध्यमातून वीज, पाणी, आरोग्य सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. यात्रेच्या अनुषंगाने खिलार जातीवंत जनावरांचे भव्य प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनाची तारीख 29 जानेवारी 2024 आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व यात्रेकरूंनी या यात्रेचा व प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन कृषी उत्पादन बाजार समिती व ग्रामपंचायत प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे.